Buldhana येथील म्हाडा कॉलनी जवळील जंगलात आढळला मानवी सांगाडा. बुलढाणा शहराला लागून असलेल्या म्हाडा कॉलनी नजीकच्या जंगलात आज सकाळी 9 वाजता पुरुष जातीचा सांगाडा आढळून आलाय. माहिती मिळताच फॉरेन्सिक पथकासोबत पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. सांगाड्यावर पुरुष जातीचे कपडे आढळून आल्यानं हा सांगाडा पुरुष जातीचा असण्याची शक्यता आहे. हा सांगाडा जप्त करून त्याचा PM करण्यात आला असून नमुने DNA साठी पाठवण्यात आले असल्याची माहिती शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप भोस यांनी दिली आहे.
आज 16/1/2025 रोजी सकाळी 9 वाजता वनमजूर यांनी लेखी पत्राद्वारे माहिती दिली की म्हाडा कॉलनी बुलढाणा येथील बॅकसाईडच्या जंगलामध्ये एक सांगाडा सापळा, मनुष्य जातीचा सापळा असल्याबाबत माहिती दिली. माहिती दिल्याने आम्ही पंचांश त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब टीम्ससह आम्ही सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी सदरचा सांगाडा हा पंचासमक्ष जप्त करण्यात आलेला आहे आणि तो तेथे असलेल्या कपड्यावरून पुरुष जातीचा असावा असे आपल्या कपड्यावरून अंदाज लावण्यात येत आहे. सदर ठिकाणी घटनास्थळी पंचनामा केला आणि सांगाडा जप्त करून त्याचं PM करून त्याचे सॅम्पल DNA करता सॅम्पल हे राखीव करून ठेवण्यात आलेले आहेत.